नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी भाविकांच्या गर्दीने शिवालय गजबजली. महावितरण कंपनीतर्फे वर्कर्स फेडरेशन मंडळच्या वतीने सचिव किशोर गायकवाड यांच्या पुढाकारातून भाविक भक्तांना बेलेश्वर मंदिर येथे केले फळांचे वाटप. जिल्ह्यात महाशिवरात्रीचा उत्सव महादेव मंदिरामध्ये बुधवारी साजरा झाला. दिवसभर विधी, पूजा, अभिषेक, आरती यासह प्रसाद वाटपाचे कार्यक्रम घेण्यात आले. सकाळपासूनच मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. ओम नमः शिवाय गजर केल्याने शिवालय गजबजल्याचे पाहावयास मिळाले. बेलेश्वर मंदिर यासह गांधी पार्क भागात, उदेश्वर आणि शहरातील विविध भागातील वसाहतीत महादेवाच्या मंदिरात ओम नमः शिवाय गजर सुरू होता. या भक्तांसाठी महावितरण कंपनीतर्फे फळांचे वाटप, केळीचे वाटप करण्यात आले. यावेळी किशोर गायकवाड यांनी वीज बिल भरा आणि सहकार्य करा असेही यावेळी सांगण्यात आलं आहे. यावेळी संग्राम सुरनर, दीपक क्षीरसागर, राहुल पवार, RR Kamble, Sunil Munir Pathan, Hanuman Jadhav, Balu Mande आदीसह कर्मचारी उपस्थित होते.
उपक्रम आहे की आम्ही आज महाशिवरात्रीचं फळ वाटप करीत आहे. आम्ही एकच आवाहन करतो, आमचा मार्च महिना आहे, आमचं वीज बिल भरा आणि सहकार्य करा, जेणेकरून महादेव बी खुश होईल आणि आमचे बी अधिकारी बी खुश होतात आणि वसुली पण चांगली होईल. सर्व भाविक भक्ताला आवाहन करतो की आपण वीज बिल भरा आणि महावितरणला सहकार्य करा. सर्वांना हार्दिक शुभेच्छा महाशिवरात्री.
महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा देतो की आम्ही महावितरण कर्मचारी आहेत. आम्ही सर्वांनी दरवर्षी हा आमचा उपक्रम चालू असतो, तर इथून पुढे आमचा चालूच राहणार आहे. तरी सर्व भावी भक्तांना सर्व महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि आमची महावितरणतर्फे एकच विनंती आहे की सर्वांनी वेळेवर आपलं लाईट बिल भरावं आणि आम्हाला महावितरण कंपनीला सहकार्य करावे, हीच एवढी आमची अपेक्षा आहे.
बोल बोल.